की छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला आले पाहिजे, पण माझ्या घरात नाही.
सगळे विश करतातच happy women's day, happy women's day.
की एक नारी सौ पे भारी अगोदर असं होतं ना, तर आता असं झालंय की एक नारी आणि सौ अत्याचार.
तर पुरुषच वाईट नसतो, तर महिला पण महिलांना नावं ठेवतात.
आत्ताच्या पाचवीपासून नंतर तुम्ही त्याच्याबद्दल शिक्षण द्या, गुड टच बॅड टच हे शिकवा.
मी कालच माझ्या पप्पांना म्हणलं की ना आता माझं काम करण्याचं वय झालंय.
अजून मित्र चांगला आहे की नाही ते ओळखण्याची क्षमता आपण आपल्या मुलीला शिकवू शकतो.
म्हणजे आता माझा मुलगा आता आठवीत जाईल, पण त्याला मी आत्तापासून या गोष्टी शिकवते की महिलांचा आदर कसा करायचा.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Kailas Devkule पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज जागतिक महिला दिवस, तर आपण आलेलो आहोत JM रोडला, जे की संभाजी महाराज उद्यान आहे. सो मी गार्डनमध्ये आल्यानंतर बऱ्याच मोठ्या प्रमाणात महिला आहेत, तर त्यांना आपण जागतिक महिला दिनानिमित्त त्यांना काय वाटतं, त्यांची मतं काय आहेत, त्यांची मतं घेऊन समाजामध्ये काय प्रबोधन करता येईल आपल्याला, असे मी थोडेसे सामान्य प्रश्न त्यांना विचारायचा प्रयत्न करतो. नमस्कार सगळ्यांना. प्रथमतः तुम्हाला जागतिक महिला दिनांच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
सो तुम्ही आज म्हणजे हा जागतिक महिला दिन आहे, तर तुम्ही कसा सेलिब्रेट केला तुम्ही तो दिवस?
सेलिब्रेट आता आम्ही हा या सगळ्या मैत्रिणी आहेत ना, तो आमचा नारायणपेठमध्ये श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ असा आमचा ग्रुप आहे.
ओके, हां हां.
त्यामुळे आम्ही या सगळ्याजणी एकत्र आलो त्या निमित्ताने असं. आणि तो आमचा इतका छान ग्रुप झाला की आम्ही प्रत्येक कार्यक्रमाला, म्हणजे मंदिरात आम्ही कार्य करतो तेव्हा आम्हाला एकमेकांशी बोलायला मिळत नाही.
राईट.
त्याच्यामुळे आजचा हा दिवस म्हणजे आम्ही दर 8 मार्चला कुठं ना कुठं सगळ्याजणी जमतो, तो सेलिब्रेट करतो.
Okay, that's great.
हां.
आणि जागतिक महिला दिनानिमित्त तुम्ही अजून महिलांना काय संदेश द्याल की बाबा कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्हाला म्हणजे जे आता जे अपकमिंग गर्ल्स आहेत किंवा मुली आहेत ज्या शिक्षणामध्ये, त्यांना तुम्ही कोणता संदेश द्याल की शिकलं पाहिजे शिक्षणाच्या बाबतीत, समाजामध्ये राहण्याच्या बाबतीत, याच्याबद्दल काय तुम्ही सांगू शकाल?
नाही, शिक्षणाला तर खूप महत्त्व आहे. आता मला वाटतं सर्वांना म्हणजे मुलींना पण आता हे पटलेलं आहे, मुली कशात मागे राहिलेल्या नाही आहेत. फक्त आता हे जे सध्या कानावर प्रत्येक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या येते मुलींच्या बाबतीत, हां, तर मला तरी वाटतं की आता आपणच आपल्या मुलींना, पुढच्या पिढीतल्या मुलींना की प्रत्येकीला कराटे, जुडो किंवा अजून की स्वतःच संरक्षण त्यांना करता यायला पाहिजे,
म्हणजे
संरक्षण करता यायला पाहिजे.
आणि म्हणजे आजच्या दिवशी फार महिलांचं कौतुक होतं किंवा काय, हा एक दिवस न राहता मेन या गोष्टीला सगळ्यांनी प्राधान्य द्यायला पाहिजे की जसं आपण छावा पाहिला, आत्ता लेटेस्ट पिक्चर छावा, किंवा शिवाजी महाराजांची शिकवण, स्त्रियांबद्दल आदर, हे प्रत्येक म्हणजे आता माझा मुलगा आता आठवीत जाईल, पण त्याला मी आत्तापासून या गोष्टी शिकवते की महिलांचा आदर कसा करायचा.
राईट, राईट, राईट.
हां, म्हणजे हे जास्ती मला वाटतं समाजात सध्या महिलांसाठी गरजेचं.
राईट. म्हणजे जे स्वराज्याची स्थापना ज्याच्यासाठी झाली की म्हणजे संभाजी महाराज असो किंवा शिवाजी महाराज असो, की खरं तर ही म्हणजे स्वराज्य याच्यासाठी स्थापन झाली की सत्ता, न्याय, नीती आणि स्त्रियांची आबरू ही ह्याच्यासाठीच मुळात स्वराज्याचं स्थापना झालं. म्हणजे याची मूळ संकल्पना आपल्या राजमाता जिजाऊंचीच होती.
बरोबर.
हो.
तर तुम्ही अजून काय सांगू शकाल की तुम्हाला म्हणजे जे पॉलिटिकल महिला आहेत त्यांच्याकडून काय तुम्हाला असं शिकायला भेटतं की जे तुमच्या रोजच्या जीवनाच्या वारंवार युजिंगमध्ये होतं तुमचं, ते युजफुल आहे, असं काय सांगू शकाल तुम्ही?
म्हणजे राजकारणाबद्दल काही नाही, आता हल्ली हां,
हा, राजकारणाबदला कुठल्या गर्ल्स जे जे खूप काय म्हणतात त्याला, प्रसिद्ध आहेत खूप.
पूर्वी म्हणजे ठराविकच नगरसेविका असायच्या, पण आत्ताच्या राजकारणामध्ये म्हणजे आत्ताच्या ह्याच्यात निवडणुकीनंतर मला जास्त करून महिलांनाच प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि त्या महिला सगळ्या महिलांचा विचार करूनच वेगवेगळे विषय मांडून प्रगतीच्या दिशेने चाललेल्या आहेत, एवढंच मला सांगायचं आहे.
हां हां, okay, thank you, thank you. तुम्हाला काय वाटतं आता म्हणजे आपल्या शासनातर्फे किंवा महाराष्ट्र शासनातर्फे महिलांच्या सुरक्षेबद्दल अजून महाराष्ट्र शासनाने काय असं केलं पाहिजे की म्हणजे कधी महिला मुली असू दे, कधी बाहेर पडला तर त्यांना एक सुरक्षितता फील झाली पाहिजे, असं तुम्ही काय सांगू शकाल का शासनासाठी की बाबा ह्या या सगळ्या गोष्टी म्हणजे कायदा हा हा आहेच, पण अजून काय गोष्टी शासन काय करू शकेल का, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी
तसं
हां, बोला ना, बोला, काय.
बोलू शकते ना. शासनाने तसं ठरवायलाच पाहिजे की मुलींच्या बाबतीत सुरक्षितता वाटत नाही. आता रात्रीच्या घरी जायचं म्हटलं तरी पण मुलींना घाबरायला होतं, घाबरतात मुली.
राईट राईट राईट,
तसं न होता ॲटलिस्ट पोलिसांनी किंवा कोणीतरी असं सहकार्य ठेवायलाच पाहिजे थोडे दिवस, कारण सगळीच जणं सारखे आहेत असं नाही.
नाही नाही, बरोबर आहे तुमचं.
त्याच्यासाठी जरा थोडंफार सरकारने पण लक्ष द्यायला पाहिजे.
काळजी घ्यायला पाहिजे.
आणि समजा बायचान्स असं कधी घडलंच तर त्यांच्यावर कडक ते कडक कारवाई केलीच पाहिजे, तरच आताची
राईट
म्हणजे लगेच तिथे ऍक्शन पाहिजे ती बरेच दिवस ती
पिढी सुधरू शकेल. हां, ती जर व्यवस्थित त्यांनी ॲक्शन घेतली तरच मुलींचं
चालू राहतो.
राईट.
सुरक्षा.
प्रत्येक गोष्टीमध्ये शासन तर आपलं काय करणार नाही. एक तुम्ही ॲज अ आई म्हणून पण आपली पण तुमची पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे की आपल्या मुलींना काहीतरी एक सांगणं, म्हणजे म्हणजे पालकांनी सुद्धा.
हां, हो
राईट राईट,
हा,
हो
म्हणजे राईट राईट, हां, एक स्किल पण असायला पाहिजे मुलींकडे
शिकवलं पाहिजे की आपण असं वागलं पाहिजे.
नाही, आता प्रत्येक पालक म्हटलं तर मुलींना शिकवतच असतं की कसं वागायचं, म्हणजे मित्र कसं, अजून मित्र चांगला आहे की नाही ते ओळखण्याची क्षमता आपण आपल्या मुलीला शिकवू शकतो असं.
जे राईट राईट राईट. आणि मुळात मला पण असं वाटतं की म्हणजे आजकाल स्पेशली म्हणजे जेंट्स असो किंवा लेडीज असो, प्रत्येकाला फ्रीडमचा एक अर्थ कळायला पाहिजे की आपल्या आपल्या गोष्टीचं you do not cross your limitations. हे प्रत्येकाला माहीत पाहिजे की आपले लिमिटेशन्स काय आहेत, की ऑब्व्हियसली सगळे पालक सगळ्या मुला मुलींना चांगलं शिकवतात, पण आपल्या आपल्याला एक लिमिटेशन्स असायला पाहिजे की जेणेकरून समाजात वावरताना त्या गोष्टीचं आपल्याला काही नुकसान होणार नाही.
हल्ली फार झाला सर, मुली मी पाहते ना, म्हणजे समोर आपलं स्मोकिंग मिकिंग करत असतात बिंदास, म्हणजे जवळजवळ 11वीच्या पण असो पण मी पाहते जवळ स्मोकिंग मिकिंग आणि
हां, माईक त्यांच्या माईक द्या ना. हां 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 हां, राईट
हा बारमध्ये जाताना प्रत्यक्ष पाहते मी.
त्याच्यामुळं आपल्या पुण्याचं नाव खराब व्हायला लागलं
हा, जे बाहेरचे येतात
राईट,
की ज्या पण
त्यामुळे
हां,
घटना होतात त्या पुण्यामध्ये होतात.
आणि शॉर्ट घालून हिंडणं हे चांगलं नाही.
म्हणजे थोडक्यात असं म्हणतात वेस्टर्न कल्चर
हा.
हा हा.
ॲडॉप्ट केलेलं आहे. ओके ओके, तुमच्याकडे त्यांना काय बोल.
जे मुली बाहेर ज्या मुली बाहेरनं आलेल्या असतात त्या मुलीच त्या थोडंसं जरा काळजी घ्यायला चुकतात कुठे कुठे.
हां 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 right right
मग त्या काय होतं, पुण्याच्या मुलींना ना थोडंसं मागे पडायला लागतं.
right right
आणि आपल्या पालकांनी जर मुलींना जर तसं शिकवलं की बा आपण बाहेर जाऊ शिकायला चाललो आहे, तुम्ही पुण्या ठिकाणी शिकायला चाललो आहे, कसं वागायला पाहिजे, कसं बोलायला पाहिजे, हे जर तुम्ही जर ठरवलं तर कुठंच हे असे काही प्रॉब्लेम वाढणार नाही.
right right right. आणि पुण्यामध्ये
ठिकाणचे तिथे असं हे केलं, परीक्षा घेण्याची संधी तिथे दिली पाहिजे.
राईट,
म्हणजे जे लांबून येतात, लातूर, उस्मानाबाद, खूप मुलं मुली इथे येत असतात.
बरोबर.
तेव्हा हॉस्टेलमध्ये आता कोण पाहतं ना, असं होतं.
आपल्या सरकारकडनं जे दिलंय आता 2,500 रुपये किंवा लाडकी बहीण योजना, ती मान्य आहे, पण त्याच्या पुढे जाऊन मुलींसाठी अजून काही करू शकतो का, बायकांसाठी अजून काही करू शकतो का? सुरक्षा आहे, सरकार कुठं पुरं पडेल? तर मुलींना त्याच्याबद्दल अवेअर करायचं की तुम्ही तुमचे तुमचे तुम्ही सक्षम व्हा या सगळ्यांसाठी, तर तो खरा महिला दिन किंवा तुम्ही साजरा करू शकाल.
बरोबर, राईट,
आणि कंपल्सरी केलं पाहिजे.
कंपल्सरी केलं पाहिजे.
आत्ताच्या पाचवीपासून नंतर तुम्ही त्याच्याबद्दल शिक्षण द्या, गुड टच बॅड टच हे शिकवा,
शाळेत
येस,
त्याच्यानंतर कराटे शिकवा, जे ताई बोलल्या तसं, तर तो खरा महिला दिन होईल. नुसतं पोस्ट करणं, काहीतरी सत्कार करणं याच्यामध्ये काय अर्थ नाही. एका दिवसाचा शो आहे तो सगळा, असं मला वाटतं.
हां, ऑब्विसली,
तुम्ही हे कंपल्सरी केलं पाहिजे आणि महिलांनी पण किंवा मुलींनी पण सरकारवर अवलंबून नको राहायला. सरकार कुठे कुठे प्रत्येक मुलीच्या मागे काय पोलीस जाणार नाही आहे.
राईट राईट, नाही, पॉसिबलच नाही आहे.
त्यामुळे पालकांनी मुलांना जसं सांगतात तसं सोसायटी पण तशीच पाहिजे. त्याच्यासाठी घरनं आहेच आहे, पण बाहेरचं पण समाज सुधारला पाहिजे असं माझं मत आहे.
ओके ओके,
सध्या पण शाळेमध्ये हे शिक्षण खूप देतात.
हां,
हा, म्हणजे जसं हिने सांगितलं तसं मुलांना किंवा मुलींना दोन्हींना हे शिक्षण
आता सध्या माझ्या मुली हां शिक्षण दिलं जातं.
राईट.
देतात.
म्हणजे मराठी मीडियम असो किंवा CBSE, कुठलं इंग्लिश मीडियम
हो
हां, आता माझी
असो.
हो, देतात देतात.
नात 8 वर्षाची आहे. तिला ती पहिलीपासूनच लाठीकाठीचं शिक्षण दिलं झालं.
ओके, हां,
शाळेतर्फेच देतात ते मुलींना शिकायला.
कुठल्या शाळेत आहेत त्या?
DS Tilak road DS.
Okay okay okay. अजून कोणाला काय सांगायचं तुम्हाला? सांगा अजून तुम्हाला. आमचा प्रयत्न असाच आहे की ॲटलिस्ट जागतिक महिला दिनानिमित्त तरी काहीतरी महिलांकडून काहीतरी असे प्रश्न लोकांना जागरूक करता यावे असे काहीतरी सांगावे तुम्ही.
ते माझं झालं अजून थोडं.
नाही, एवढीच असं मुलींना सांगणं आहे आमचं की आता तुम्ही पण जरा थोडंसं काळजी घ्यायला पाहिजे तुमच्या स्वतःची, की आई वडील पण आपले शिक्षणासाठी आपल्याला आई वडील सुद्धा शिक्षणासाठी एवढा शून्यातनं वरती आलेले असतात, ते मुलींनी सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे, एवढंच सांगायचं मला.
राईट राईट, Thank you सगळ्यांनी, तुम्ही आम्हाला वेळ दिला, धन्यवाद. आणि once again happy women's day.
Thank you.
Bye bye.
खास करून या मुलींनी आता खूप अतिशय सुंदर परफॉर्मन्स इथं केला, तर त्यांना विचारूया की महिलांबद्दल त्यांचं काय मत आहे. आपल्या भाऊला पण विचारूया की महिलांबद्दल काय मत आहे. आजकाल म्हणजे प्रत्येक मुलीने कोणती एकतर कला शिकली पाहिजे, त्याच्याबद्दल त्यांना काय वाटतं, तर त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. मुळात तुम्हाला सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि हॅपी वुमन्स डे. तर हॅपी वुमन्स डे आहे तर तुम्हाला असं वाटतं का की वुमन्स हॅपी आहेत?
नाही, मला तर असं नाही वाटत. म्हणजे पर्सनली माझं नाव हर्ष राजपूत आहे. ओके, सो माझा क्लास आहे ॲक्ट आणि डान्स अकॅडमी जो करेनगरला आहे, हे माझे सगळे स्टुडंट आहे. सो आमचा हाच आज मेसेज हाच होता की लाईक आमचं स्टेटमेंट होतं justice delayed is justice denied. So आधी म्हणजे लाईक आधी व्हायचं की हा एक नारी सब पर भारी, बट आता नाही आहे की आता इंसाफ, एक नारी को भी इंसाफ मिल गया ना बहुत है सबके लिए. सो लाईक आमच्यासाठी हा थॉट होता की फक्त स्टेटस, व्हॉट्सअप स्टोरी किंवा 90, मी म्हणतो 98% लोकांच्या स्टेटस असणार की यार जस्टिस मिल जाता तो अच्छा होता, बट वैसा नहीं है. सो हमारे पास जो भी है हम उससे दिखा सकते हैं कि आज की जो महिलाएं है या फिर वुमेन्स है वो खुश नहीं है. सो यही हमारा ट्राई था आज दिखाने का, हमारे डांस से, हमारे लाइक जो भी हमने किया है उसके थ्रू.
सगळे विश करतातच happy women's day, happy women's day, but ॲक्च्युअलमध्ये जे लोक हे सगळं करतायत आपल्याला माहिती, ते पण येऊन असं बोलतात की हॅपी वुमन्स डे, पण त्यांचं इंटेन्शन वेगळं असतं. तर त्यांनी त्यांचं इंटेन्शन, त्यांनी त्यांचं स्वतःवर कंट्रोल ठेवला पाहिजे की थोडं चेंजेस स्वतःमध्ये सुरू केले पाहिजे, मग दुसऱ्यांना बोललं पाहिजे.
तुझं नाव काय?
स्वरा.
तुला काय वाटतं, तू काय सांगशील, संदेश देशील?
तेच की म्हणजे लोक हॅपी वुमन्स डे करतात, बट तो खरंच आता हॅपी नाही नाही राहिला जसा आधी होता. आणि लोक असं विश करतात, विश करतात, बट त्यांना खरं कारण कळलं पाहिजे ना की आपण का विश करतोय.
अजून काय सांगू शकशील?
आणि मला लाईक आमच्या परफॉर्मन्स थ्रू पण आम्ही दाखवलं, खूपशा लोकांना कळलं का माहीत नाही. आम्ही ना एक ॲक्ट असा केला की एक वडील आहे जे चेकअप करतायत आणि नंतर तेच जाऊन यांच्यावर हे करतात. म्हणजे लाईक आजकाल आपण जे न्यूज ऐकतो, एक फादरनी त्यांच्या मुलीसोबत केलं, सो सगळ्यात शेवटचं रिलेशन, त्याच्यानंतर कोणावरच आपण भरोसा ठेवू नाही शकत. सो आपल्या लाईक सोसायटीची ही रियालिटी आहे की आपणच त्या गोष्टी अटेम्प्ट करतोय, आपणच त्या गोष्टीबद्दल बोलतोय आणि आपणच नंतर कॅन्डल घेऊन जातोय, कळलं का? आणि दुसऱ्या दिवशी परत तेच होतो. सो हे समाजाने समजायला पाहिजे की लाईक एक थॉट आपण बोलतो की छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला आले पाहिजे, पण माझ्या घरात नाही. कळलं तुम्हाला? म्हणजे लाईक सगळ्यांना हे कळायला पाहिजे की स्वतः का आपण त्या गोष्टीबद्दल हे घेत नाही, पुढाकार घेत नाही. आता माझ्या हातात नाही आहे जास्त की मी सगळ्या लोकांना थांबवूयात या फिर सगळ्या लोकांना दाखवू की मला काय पाहिजे, बट माझ्या हातात हे आहे. ओके, हे स्टुडंट आहेत, सो माझ्या हातात हे असून मी यांच्यासोबत काहीतरी करून लोकांना दाखवू शकतो, असं सगळ्यांना वाटलं. लाईक तुम्ही आहात, तुम्ही तुमच्या चॅनल थ्रू काहीतरी दाखवतायत, लोकांपर्यंत पोहोचवतायत, सगळे कोशिश करतायत. तो अशी आमची इच्छा असेल की सगळ्यांनी ज्यांच्या हातात जे पॉसिबिलिटीज आहे त्यानुसार.
प्रत्येकाने इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे.
Yes, of course. <clears throat> तोच एवढा.
तुला काय वाटतं? तुझं नाव काय सांग?
सर तेच, माझं नाव ज्ञानेश्वरी आहे.
ओके,
सर तेच जे सरांनी अगोदर बोलले एक शब्द की एक नारी सोपे भारी, अगोदर असं होतं ना, तर आता असं झालंय की एक नारी आणि सो अत्याचार, तर तेच बदलायला हवं.
तू कितवीत आहेस?
मी सेकंड इयरला आहे.
तुझं नाव?
तनिष्का गावंडे.
ओके, काय सांगशील महिला दिनानिमित्त?
आता कोणाला पटणार की नाही माहीत नाही, पण गव्हर्मेंट या गोष्टीकडे अजिबात लक्ष देत नाही मला तरी वाटते, कारण वारंवार त्याच गोष्टी घडतात आहेत. एखादी मुलगी रस्त्यावर मारली जाते, एखाद्या मुलीचा हॉस्पिटलमध्ये रेप होतोय, एखाद्या मुलीला घरातच तिचं शोषण केलं जाते. जर तुमच्याकडे वारंवार तक्रारी येत आहेत, तुम्हाला सगळं समजते, तर गप्प बसून कशाला राहायचं आहे? थोडं तरी मी माझं म्हणजे मी कालच माझ्या पप्पांना म्हणलं की ना आता माझं काम करण्याचं वय झालं आहे, तर मला जॉब करायची आहे कुठेतरी. तर माझे पप्पा मला असे म्हणले की आहे ना, तू चांगली आहेस, तुझा विचार चांगला आहे, पण तुझ्या आजूबाजूचे चांगले नाही आहेत. म्हणजे आज आपण जरी असं म्हणलं की ना आपला देश जगात सगळ्यात चौथ्या नंबरला येतो, की त्याच्याकडे सशक्त मिलिटरी आहे, पण त्याच्या देशातल्याच महिला सुरक्षित नाही आहेत, तर काय म्हणायचं? कारण माझे आई वडील स्वतःच घाबरलेले आहेत. दररोज नवीन नवीन गोष्टी होतात, पण काहीच नाही. जर खरंच तुम्हाला वाटतं की हॅपी वुमन्स डे आपल्याला आम्हाला सगळ्यांना तुम्हाला वुमन्सला हॅपी बघायचं आहे, तर गव्हर्मेंट आणि सगळी पुरुष असू किंवा महिला असू, एकदा विचार करा, कारण फक्त पुरुषच वाईट नसतो, तर महिला पण महिलांना नावं ठेवतात.
राईट. म्हणजे हा ॲक्च्युअलमध्ये भेदाभेद आहे का की पुरुष आणि स्त्री याच्यामध्ये समानता आहे? तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
असायला पाहिजे.
असायला पाहिजे ना, जे आहे का?
पाहिजे आहे, नाही असायला
आहे नाही.
जसा तू स्वराज्याचा उल्लेख केलास, म्हणजे स्वराज्याचा जसा उल्लेख केलास तू, मुळात स्वराज्याची जी स्थापना झाली छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, ती मूलभूत चार ह्याच्यावरती झाली की सत्ता, न्याय, नीती आणि स्त्रियांची आबरू. त्याच्यानंतरच हे सत्ता स्थापन, राजकारण हे सगळं त्याच्यानंतर आलं. याची मेन संकल्पना जी होती राजमाता जिजाऊ. आज प्रत्यक्ष म्हणजे आसपास तुम्ही आता पुण्यात तर तुम्हाला माहिती आहे आसपास काय घटना घडलेल्या आहेत, तर त्याच स्वराज्यात, जिथं स्वराज्याचा उदय झाला त्याच महाराष्ट्रात या मोठ्या प्रमाणात रेप्स म्हणा, अत्याचार म्हणा, मोठ्या प्रमाणात वाढलेत. तर मला पण असं मुलींकडून अशा अपेक्षा असते, मलाच काय बऱ्याच लोकांना असतं की मुलींनी पण काहीतरी प्रिकॉशन्स जरी घेतले पाहिजे. प्रत्येकाने एका मुलीने, प्रत्येक मुलीला एखादी शस्त्र, एखादी कला अवगत झाली पाहिजे, जे की शिवाजी महाराजांच्या काळात मोठ्या प्रमाणात प्रत्येक स्त्रियांना होतो. सर ती प्रिकॉशनरी म्हणून काहीतरी शिकलं पाहिजे, लाठीकाठी असो किंवा जुडो, कराटे काय पण असो. आणि म्हणजे प्रिकॉशनरी असे आहे की प्रत्येक वेळी बॉईजला तुम्ही दोष देऊ शकता असं पण नाही आहे, त्याच्यामध्ये कधी कधी मुलींच्याही चुका असतात. पण येस, सगळ्या प्रिकॉशनरी घेतलं तर ह्या महाराष्ट्रामध्ये रेशो आणि ऑब्व्हियसली म्हणजे देशामध्ये आणि जगामध्ये हा रेशो कमी होईल. तर तुम्ही डान्स अतिशय वेल केला, मला खूप आवडला पर्सनली. तर तुम्हाला सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या परत एकदा शुभेच्छा.
Thank you so much.
तो मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला माझा ब्लॉग नक्की कमेंट करून कळवा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.